नमस्कार मंडळी, मी अंजली Mohak svad anjali'srecipe या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बघणार आहोत शेवग्याच्या पानाचे थालीपीठ म्हणजेच मोरिंगा लीव्सचे थालीपीठ बघणार आहोत. त्यासाठी साहित्यामध्ये लागणार आहे शेवग्याची पाने एक वाटी, बेसन पीठ अर्धी वाटी, गव्हाचे पीठ अर्धी वाटी, जिरे एक चमचा, ओवा एक चमचा, लाल मिरची पावडर दोन छोटा चमचा, मीठ चवीनुसार. प्रथमतः आपण शेवग्याची पाने स्वच्छ करून घ्यायची आहेत. लांब लांब काड्या काढून घ्यायच्या आहेत. छोटे छोटे पानं निवडून व्यवस्थित स्वच्छ पाने घ्यायची आहेत. व्यवस्थित दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत पाने. व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचे आहेत काड्या वगैरे निवडून. नंतर लसूण, जिरे, मीठ आणि ओवा हे सर्व साहित्य कुटून घ्यायचे, बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. त्याच्यावरून दोन छोटा चमचा लाल तिखट टाकायचं आहे. नंतर गव्हाचं पीठ, बेसन पीठ सर्व मिक्स करायचं आहे. सुरुवातीला कुठलंही पाणी टाकायचं नाही. पीठ आणि शेवग्याची पानं व्यवस्थित मसाला वगैरे मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून पाणी आणि पीठ आणि मसाला सर्व एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे मिश्रण. अशा पद्धतीने सर्व मिश्रण एकजीव झाल्याच्या नंतर थोडंसं घट्ट ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला तव्यावरती थालीपीठ थापता येईल. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित मसाला आणि शेवग्याची पाने, पीठ असं एकजीव झालं पाहिजे. व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे सर्व मिश्रण. अशा पद्धतीने छोट्या मापाचा गोळा आपल्याला उचलता आला पाहिजे. अशा पद्धतीने पीठ घट्ट करायचं आहे. आता आपण इथे तवा ठेवलेला आहे. तव्यावरती तेल टाकून घ्यायचं आहे थोडंसं. एक चमचा तेल टाकून पूर्ण तव्यावर पसरून घेतलेला आहे. तवा चांगला तापल्यानंतर त्याच्यावरती व्यवस्थित तेल फिरवून घ्यायचं आहे आणि पिठाचा छोट्या आकाराचा एक गोळा घेऊन त्याच्यावरती हाताला पाणी लावून व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. व्यवस्थित अगदी अलगद पिठाचा गोळा त्यावरती ठेवायचा आहे, कारण की आपण त्यावर तेल टाकलेलं आहे तर तेलाची शिंतोडे उडण्याची शक्यता असते. व्यवस्थित आपल्या हाताला पाणी लावून लावून व्यवस्थित हलक्या हाताने दाब देऊन व्यवस्थित थालीपीठ पसरवून घ्यायचं आहे पूर्ण तव्यावरती. तुम्हाला जेवढा पातळ आकार देता येईल तेवढा पातळ व्यवस्थित गोल आकार द्यायचा आहे. थाली व्यवस्थित सर्व बाजूने थापून घ्यायचं आहे. कुठेही जाड पातळ असं झालं नाही पाहिजे. थालीपीठ जेवढे व्यवस्थित पातळ असेल तेवढे व्यवस्थित भाजते आणि एकदम खमंग चव येते त्याला सर्व बाजूंनी भाजल्यामुळे. अशा पद्धतीने थापून झाल्याच्या नंतर थालीपीठाच्या बाजूने चमच्याने थोडंसं तेल सोडायचं आहे. तेल टाकल्याच्या नंतर चमच्याने असं थालीपीठ उचलून पाहायचं आहे. जर थालीपीठ भाजलं असेल तर सहजरित्या अशी पलटी मारता येते आणि जर भाजलं नसेल तर ते उचलले जात नाही आणि जे आपण बाजूने सोडलेलं तेल आहे त्यामुळे ते व्यवस्थित भाजले जातं.
बाजूंनी थालीपीठ व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं आहे. आलटीपलटी करत राहायचं आहे, जेणेकरून थालीपीठ एकाच बाजूने करपणार नाही याची काळजी घ्यायची आहे. थालीपीठ भाजत आलं की दोन्ही बाजूंनी असा तांबूस खरपूस रंग दिसायला लागतो. अशा वेळी समजून जायचे की थालीपीठ जवळजवळ भाजत आलेलं आहे. एकदम लुसलुशीत राहत नाही. थालीपीठ भाजत आलं की एकदम कडक आणि खुसखुशीतपणा येतो त्याच्यामध्ये. खायला चवदार आणि शरीरासाठी एकदम पौष्टिक असा हा शेवग्याच्या पानाचं थालीपीठ तयार आहे. पा अशा पद्धतीने आपण उरलेल्या पिठाचेही थालीपीठ लावून घेणार आहोत. व्यवस्थित थालीपीठ करताना अगोदर व्यवस्थित तेल टाकून घ्यायचं आहे. पूर्ण तव्यावरती तेल पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशा प्रकारे पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Mohak svad anjali'srecipe या चॅनलला नक्की फॉलो करा. शेवग्यांच्या पानाचे थालीपीठ खायला रुचकर तर लागतेच, तसेच आरोग्यदायी आहे. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हाडांसाठी, डोळ्यांसाठी खूप फायदादायक आहे. त्यामुळे शेवग्यांच्या पानाचे थालीपीठ नक्की आहारात घेत चला, जेणेकरून आपल्या डोळ्यांचे आणि हाडांचे आरोग्य चांगले राहील.